नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. पण भूतांच्या जगात प्रवेश केल्यावर भयकथांचा थरार अनुभवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या आजच्या मराठी भयकथेचे नाव आहे एका भयान काळरात्री. या भयकथेचे लेखक बन्नी ओहोळ. ही कथा आपल्या चॅनेलचे सबस्क्रायबर यांनी आपल्याला पाठवलेली आहे. मी आणि माझी आई, आमच्या दोघांचंच कुटुंब. माझं वय साधारण एकोणीस वर्ष असेल. आम्ही पुण्याला राहत होतो तेव्हाची ही गोष्ट. घरात मी आणि माझी आई, आम्ही दोघेच. आई ही पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये कामाला होती आणि मी घराला हातभार लागावा म्हणून कामाला जात होतो. आमचं सर्व काही व्यवस्थित चाललं होतं. आई आणि मी एकमेकांना खूप जपत होतो. शेवटी एकमेकांचाच आधार होता आम्हाला. माझी आई रोज रेल्वे स्टेशनपर्यंत चालत जायची आणि तिथून पुढे बस पकडून बसने पुढचा प्रवास करायची. तिची ड्युटी साधारण पंधरा दिवस डे आणि पंधरा दिवसाची नाईट अशी असायची. आमचं नेहमीचंच रुटीन सुरू होतं. आणि अचानक आमच्या आयुष्यात एका भयान रात्रीचा शिरकाव झाला. माझ्या आईची आता नाईट शिफ्ट संपून डे शिफ्ट चालू झाली होती. काही दिवस असेच निघून गेले. एक दिवस आईची तब्येत अचानक खराब झाली. आम्ही दवापाणी केलं. एक दोन दिवसात पुन्हा ती ठीक होऊन कामाला जाऊ लागली. पण नेहमी जसा तिचा हसरा खेळता चेहरा असायचा, आता ती तशी नव्हती. सतत चिडचिड करू लागली. विनाकारण माझ्यावरही चिडू लागली. अशात एक दिवस मावशीचा फोन आला. मावशी आईला म्हणाली, अगं यांना बरं वाटत नाहीये, दवाखान्यात आणलंय, बघायला येऊन जातेस का?
आई म्हणाली, हो उद्याच सुट्टी घेते आणि येताना डब्बा घेऊन येते. दुसऱ्याच दिवशी दुपारचे तीन वाजले असतील. बराच वेळ झाला आईला जाऊन. रात्रीचे साडेनऊ झाले तरी अजून कशी आली नाही म्हणून मी तिला फोन केला. अगं किती उशीर, साडेनऊ झाले, ये की लवकर. आई म्हणाली, हां निघते आता, आणि फोन ठेवला. रात्री साडेदहाला आई घरी आली. आम्ही जेवण करून जरा वेळ बसलो, पण आई जरा वेगळीच वाटत होती. तिच्याच तंद्रीत. जेवतानाही अशी जेवत होती जणू काही पहिल्यांदाच मटण खात असावी. पण मी काही विशेष लक्ष दिले नाही. रात्र वर सरू लागली तशी झोपण्याची तयारी केली. घरातील लाईट बंद करून मी आणि आई झोपी गेलो. आईला शांत झोप लागत नव्हती. तिची तळमळ सुरू होती असं जाणवलं. पण मला दिवसभराच्या थकव्याने कधी झोप लागली हे कळालंही नाही. काही वेळ निघून गेल्यावर कानावर चित्रविचित्र आवाज ऐकू येऊ लागले आणि अचानक एक मोठी भयानक किंकाळी कानावर पडली. तसा मी खडबडून जागा झालो. गडबडीत लाईट लावली आणि समोर पाहतो तर माझ्या आईची ती भयानक अवस्था पाहून माझी जवळपास दातखिळीच बसली. अंगाला दरदरून घाम फुटला. ती भयान किंकाळी माझ्या आईचीच होती. कर्णकर्कश आवाजात आई जोरजोरात ओरडत होती. जमिनीवर गडबडा लोळत होती. आ, सोड मला, सोड, कोणीतरी माझं पोट फाडतंय, वाचवा, असं ओरडत होती. आणि आई स्वतःच स्वतःच्या हाताने स्वतःचं पोट नखांनी ओरबडत होती. तिची अवस्था पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. काय करू काहीच कळेना. स्वतःच्या हाताने स्वतःला जखमी करत ती बडबडू लागली. ते दरवाजात थांबलंय, त्याला भूक लागलीये, वशाटाची वाट पाहतय.
मला काहीच कळेना. घाईत मी दरवाजा उघडून पाहिला, पण बाहेर बाहेर कुणीच नव्हतं. आता मात्र आईची अवस्था अजूनच बिघडली. मदतीला कोणाला बोलवावं म्हणून मी घड्याळाकडं पाहिलं तर ठीक रात्रीचा एक वाजला होता. यावेळी कोणाच्या दाराशी जायचं? स्वतःला धीर देत आईजवळ गेलो. माझा कंठ दाटून आला होता. आईला हात लावला आणि आई अशी हाक मारली. तसा आईने मला एका हाताने झटका दिला. तिच्या अंगात जणू राक्षसी बळ आलं होतं. इतक्या आवेशाने मारलेल्या धक्क्याने मी लांब जाऊन पडलो. तरी तसाच धडपडत उठलो. रडू आलं होतं. मन आणि अंग भीतीने गळून गेलं होतं. आणि आई आई मात्र माझ्याकडे पाहत स्वतःच्याच पोटांवर नखं मारत होती, ओरडत होती. तिचा चेहरा पाहण्याची माझी हिंमत होईना. ते विस्कटलेले केस, अर्धे पांढरे केलेले डोळे आणि विचकावत असलेले दात, सारं काही भयान होतं. आणि त्याहीपेक्षा भयान तिच्या किंचाळ्या. मला काय करू काही सुचेना. तेवढ्यात मघाशी उघडलेल्या दारातून एक वाऱ्याचा झोत घरात शिरला आणि त्याने भिंतीवरचं घड्याळ देव्हाऱ्यासमोर जोरात पडलं. मी दचकून मागे पाहिलं आणि माझे लक्ष देव्हाऱ्यातील शिवाच्या पिंडीकडे गेलं. डोळ्यासमोर मला माझ्या बाबांची शिवपिंड दिसली. जणू तो महादेवांनी मला दिलेला एक संकेत होता असं वाटलं. अचानक बुद्धी कशी चालू लागली की स्वतः परमेश्वरच मला चालवत होता माहीत नाही, पण मी धावत पिंडीजवळ गेलो आणि शिवपिंडीवरचं बेलपत्र घेऊन मनोमनी भक्तिभावाने ओम नमः शिवाय असा महादेवाचा जप करून तीन वेळा ते बेलपत्र आईच्या अंगावरून उतरवून घराबाहेर फेकलं.
देव्हाऱ्यातील भस्म घेऊन आईच्या कपाळाला लावलं आणि तिच्या डोक्यावर हात ठेवून ओम नमः शिवाय असा जप करू लागलो. अगदी चार ते पाच सेकंदासाठी ती जोरात किंचाळली. सर्व अंग वर उचलून ते पुन्हा खाली आपटलं आणि क्षणात शांत झाली. तशीच तिला झोप लागली. पण मी तिच्या जवळ बसूनच पूर्ण रात्र जागून काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी आई उठली तेव्हा रात्री काही झालंच नाही असं वागत होती. पहिल्यासारखी हसून खेळून बोलत होती. जणू काही तिला रात्री काय झालंय याची पुसटशी कल्पनाही नाही. त्यामुळे मीही तिला उगाच मनात काही यायला नको म्हणून त्या भयान रात्रीचा अनुभव माझ्याच मनात दडवून ठेवला. खूप भयानक रात्र होती ती. आजही त्या रात्रीची आठवण आली की अंगावर शहारे येतात. पण त्या काळरात्रीने माझ्या मनात मात्र महादेवांविषयी निस्सीम भक्ती जागी केली. काल भी उसका क्या बिगाडे भक्त जो महाकाल का, याची प्रचिती आली. भोळ्या शंकराने दिलेला तो अनुभव आजही परमेश्वर अस्तित्वाची जाणीव करून देतो. त्यांच्या कृपेने आज मी आणि माझी आई सुखरूप आहोत. म्हणून मी न चुकता रोज महामृत्युंजय मंत्राचा जप करतो.
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता.